Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. काल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची शिक्षण सेवक जो काही आपला मेळावा आपण नियोजित आहे त्या संदर्भामध्ये त्यांची भेट घेतली आणि त्यांना ते पत्रसुद्धा दिलं. त्याच्यावरती त्यांनी एन्डोर्समेंट केलेली आहे आणि वेळ देण्यासाठी त्यांनी OSDला सांगितलं. आता वेळ देण्यासाठी इथून पुढं त्यांच्या कार्यालयातून फोन येईल, त्यानंतर तिथे मला बोलवलं जाईल व पुढचे ते तारीख वगैरे विचारतील आणि त्यानंतरची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस त्या ठिकाणी म्हणजे पुढे सुरू होईल. तर आता वेळ नेमका केव्हा मिळेल, अनेकांना याचा प्रश्न पडला असेल की आता वेळ याच्यामध्ये केव्हा मिळू शकतो. तर स्पेशली वेळ त्यांच्याकडनं आपल्याला असं दिल्या जाणार नाही. म्हणजे सातारा किंवा सांगली साईडचं किंवा त्या विभागामध्ये जर कुठले उद्घाटन किंवा ते येणार असतील तर ती वेळ आपल्याला कळवण्यात येईल आणि तो टायमिंग त्यांना आपल्याला कळवण्यात येईल. त्यांनी जो वेळ आपल्याला सांगितलेला आहे त्या वेळेला आपल्याला हे सर्व नियोजन त्या ठिकाणी करणं आहे. त्यामुळं ती वेळ ही सुट्टीचं असेल किंवा एखाद्या 8 दिवसांना असेल, 10 दिवसांना असेल, वेळ ही ती केव्हाही कळू शकतात. तर फक्त आपल्याला पाठपुरावा करून त्यांच्याकडनं लवकरात लवकर वेळ कशी कळेल हे सुद्धा त्या ठिकाणी पाठपुरावा करावा लागेल. त्यानंतर माननीय शालेय शिक्षण मंत्री दादासाहेबजी भुसे यांची भेट घेण्यात आलेली आहे. त्यांच्याकडनं अजून अधिकृत वेळ संदर्भामध्ये अजून माहिती कळली नाही आहे, परंतु OSDने सांगितले की मी त्यांच्याशी चर्चा करून तुम्हाला वेळ कळवतो. त्यानंतर जे काही मंगेशजी चिवटे साहेब आहेत त्यांनासुद्धा ह्या अधिवेशनाच्या संदर्भामध्ये आपण माहिती दिलेली आहे, त्यांनासुद्धा ते पाठवलं आहे. त्यामुळं ते सुद्धा म्हटले की मी यासाठी प्रयत्न करतो. आता त्यांच्याकडनं नेमकं वेळेच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करून आपल्याला थोडंसं त्यांच्या मागे लागून वेळ घ्यावी लागणार आहे. तसं OSDलासुद्धा आपण सांगितलं आहे की लवकरात लवकर जर वेळ आम्हाला कळली म्हणजे नियोजन करण्यासाठी आम्हाला बरं पडेल, कारण किमान आम्हाला 15-20 दिवसाची तरी वेळ हवी आहे पूर्ण नियोजन करण्यासाठी, हे पण त्यांना मी आवर्जून सांगितलेलं आहे. त्यामुळं वेळेच्या बाबतीमध्ये आपल्याला लवकर कळेलच. पण एक आहे की यास मेळाव्यासाठी सर्व जिल्हा स्तरातून प्रत्येक विभागातून उमेदवार शिक्षक जे आहेत ते शिक्षक येत असतील आणि मेळावा जर त्या ठिकाणी चांगला झाला तर आपले प्रश्न त्या ठिकाणी सुटू शकतात. यासाठी सर्वांनी ताकदीनं प्रयत्न करणं तेवढंच गरजेचं आहे.
प्रयत्न आपल्याकडनं सुरू आहेत. यश मिळेल न मिळेल हे नंतर नंतर कळेल, परंतु जेवढा वेळ किंवा जेवढा प्रयत्न मला करता येत असेल तेवढा प्रयत्न मी या ठिकाणी पूर्णपणे केलेला आहे. त्यामुळे सविस्तर जी काही माहिती असेल ती 1-2 दिवसामध्ये मी परत तुमच्यापर्यंत येऊन त्या ठिकाणी सांगणारच आहे. परंतु जर मेळाव्याच्या माध्यमातून हे काम होत नसेल तर आणखीन काही पर्याय त्यासाठी काढता येईल का किंवा अजून काही चर्चा करता येईल का, तर यावर सुद्धा आपण काम करतो आहे. त्यांची तारीख मिळवण्यासाठी आपले पहिले प्राधान्य असणार आहे. तारीख मिळाल्यानंतर आणि मेळावा जर झाला तर ते आपण पहिला प्रेफरन्सला ठेवलेला आहे. त्यानंतर आपण बाकीचे मार्ग जे आहेत ते आंतरजिल्हा बदलीचा जो GR आहे तो रद्द आणि शिक्षण सेवक कालावधी रद्द यासाठी आपण इतरही मार्ग आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय होता की टेटचा निकाल केव्हा लागणार. अनेक उमेदवार फोन करताय, मेसेज करताय की नेमका आता टेटचा निकाल केव्हा लागू शकतो. तर अनेकांनी वेगवेगळी माहिती यूट्यूबच्या माध्यमातून दिलेली आहे, कधी आठवडा, कधी 2 दिवस, कधी 4 दिवसात. परंतु आज माझी भेट माननीय आयुक्त जे आहेत परीक्षा परिषदेचे त्यांच्यासोबत झाली मंत्रालयामध्ये. मी त्यांना विचारलं की मॅडम, बऱ्याच जणांचे फोन येत आहे, मुलांचे फोन येत आहे की निकाल केव्हा लागेल, तर एक्झॅक्टली निकाल केव्हा लागू शकतो. तर त्यांनी सांगितलं आहे की निकाल जे आहे ते काही त्रुट्या होत्या, त्या त्रुट्या आता जवळपास पूर्ण होण्याच्या म्हणजे पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळं निकाल जो आहे तो निकाल या आठवड्यामध्ये म्हणजे जुलैमध्ये तर लागणार नाही, पण ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये 100% लागेल असं त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे पुढील आठवड्यामध्ये हा निकाल त्या ठिकाणी लागू शकतो. आठवडा म्हणजे कुठला, तर ऑगस्टचा पहिला आठवडा. पहिल्या आठवड्याच्या नंतर जाणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पहिल्या आठवड्यात काही जरी झालं तरी पहिल्या आठवड्यामध्ये हा निकाल त्या ठिकाणी लागेल असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं अधिकृत जे काही असेल, अधिकृत परीक्षा परिषद त्या ठिकाणी आपल्याला सांगेलच, परंतु ह्या महिन्याच्या शेवटी निकाल लागेल असं काही जणांचं म्हणणं होतं. तर त्यामुळं या महिन्याच्या शेवटी लागण्याची शक्यता तशी खूप कमी आहे, कारण स्वतः माननीय आयुक्त मॅडम माझ्याशी बोलल्यात आणि त्यांनी हेही सांगितलं की ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हा निकाल त्या ठिकाणी 100% लागेल. काही त्रुट्या होत्या त्या पूर्ण झालेल्या आहेत. आज मॅडम मंत्रालयामध्ये होत्या, आज आणि उद्या त्या इथेच आहेत. त्यामुळं कदाचित निकाल लावण्यासंदर्भामध्ये मंत्रालय स्तरावरून काही परवानगी वगैरे त्यांचे घ्यायची असेल किंवा त्या बाबतीतच त्यांचं 100% काहीतरी काम असू शकतं. त्यामुळं निकाल जो आहे तो निकाल म्हणजे मंत्रालयातून परवानगी मिळाल्यानंतरच त्यांना ते डिस्प्ले करतील. त्यामुळं साधारणतः ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा निकाल लागण्याची शक्यता आहे.
त्यानंतर अनेक जणांचं असं म्हणणं आहे की थर्ड टेट आपलं सॉरी कन्व्हर्जन राऊंड जो येतो, परत थर्ड कन्व्हर्जन राऊंड त्या ठिकाणी लागू शकतो का? अनेक जणांचे परत परत फोन येत आहे की सर रिक्त जागा राहिल्यात. तर या बाबतीमध्ये प्रशासनाकडनं कुठलीही सकारात्मक भूमिका नाही किंवा त्यांचं असं काही म्हणणं नाही की परत कन्व्हर्जन राऊंड त्या ठिकाणी लागू शकतो. तर कन्व्हर्जन राऊंड लागण्याची शक्यता खूप कमी आहे. त्यामुळं सेकंड टेटची जी भरती होती, जे त्यांनी जाहीर केली होती, तेवढी भरती आता जवळपास संपलेली आहे. त्यामुळे यापुढे सेकंड टेटच्या संदर्भातलं कुठलेही राऊंड असतील किंवा याद्या असतील ती लागण्याची शक्यता जवळपास नाही आहे. त्यामुळं रिक्त राहिलेल्या ज्या जागा, अनेकांचं म्हणणं आहे की आता रिक्त राहिलेल्या जागा, तर रिक्त राहिलेल्या ज्या ज्या जागा आहेत त्या सर्व जागा ह्या थर्ड टेटला, म्हणजे आता थर्ड टेट झालेली आहे आणि थर्ड टेटला त्या ठिकाणी येतील. त्यामुळं आता तरी जागा येण्याची शक्यता खूप कमी आहे. अनेक मला वाटतं कॉलेजमध्ये जागा ह्या रिक्त राहिलेल्या आहेत, बरेच जण उमेदवार त्या ठिकाणी गेले नाहीत, त्यामुळे त्या रिक्त राहिल्या. काही जणांना उमेदवार चांगले भेटले नाही, त्यामुळे त्यांनी त्या रिक्त ठेवल्या असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे बऱ्याच संस्था ज्या आहेत त्या संस्थेने ह्या जागा ज्या आहेत त्या जागा आता रिक्त त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. त्यानंतर एक नवीन निर्णय लवकरच एक अधिसूचना येणार आहे, ती आहे बदलीच्या संदर्भातली. बदली म्हणजे कुठलं, तर नॉन ग्रँटवरून ग्रँटवर जी बदली होती विनाअनुदानावरून अनुदानितवर, त्याचे जे अधिकार आहेत ते अधिकार उपसंचालक कार्यालयाला त्या ठिकाणी होते. तर ते अधिकार आता आयुक्त कार्यालयाला किंवा आयुक्तांकडे असणार आहेत असं एक अधिसूचना येण्याची शक्यता आहे. असं काम प्रशासनाच्या दृष्टीने सुरू आहे आणि ते 2-3 दिवसामध्ये किंवा पुढच्या एक आठवड्याच्या भरामध्ये एक अधिसूचना येईल, त्यामध्ये हरकती मागवल्या जातील आणि नॉन ग्रँटवरून ग्रँटवर जो अधिकार उपसंचालकांना होता तो आता आयुक्तांकडे येणार आहे. त्यामुळे ते खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण अनेक जण हे नॉन ग्रँटवरून चुकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी बराच मोठा भ्रष्टाचार आपल्याला पाहायला मिळत होता. तर हे अधिकार आयुक्तांकडे आले तर त्यामध्ये पारदर्शकता येण्याची शक्यता आहे. त्यामुळं हा जो निर्णय हा लवकरच अधिसूचना त्या संदर्भात येईल आणि हरकतीसुद्धा प्रशासनाकडनं मागवल्या जातील. यापुढे काही नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.